नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भातील मोठी आणि महत्त्वाची हवामान अपडेट आता निघून येत आहे. मित्रांनो, आज 20 जुलै, आज राज्याच्या कोणत्या भागात कुठे आणि कशा स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. दरम्यान हवामान अभ्यासक KS Hosalikar यांच्या माहितीनुसार आज 20 जुलै आज राज्यातील कोकणातील रत्नागिरी आणि विदर्भातील चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यांमध्ये देखील आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, धुळे, जळगाव आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना विजांच्या कडकडासह मुसळधार अशा पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तसेच त्यानंतरचे 3 दिवस म्हणजेच की 21, 22 आणि 23 जुलै दरम्यान राज्याच्या काही ठिकाणी पाऊस असणार आहे. तर 21 जुलै रोजी केवळ रत्नागिरी, रायगड आणि अमरावती या जिल्ह्यांना मुसळधार अशा पावसाची शक्यता असणार आहे. तर 22 जुलै रोजी विदर्भातील काही जिल्हे आणि कोकणातील काही जिल्ह्यात रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट देण्यात येणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काहीशा जिल्हे सोडले तर कुठल्याही जिल्ह्यांना रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नाही.